गणपती बाप्पाचे एकूण तीन अवतार मानले गेले आहेत, म्हणजे वर्षातून तीन वेळा गणेश जयंती साजरी करतो आपण.
पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
हे सगळे मोदक बनवतोय आम्ही. Welcome to P R ki Duniya friends, कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे गणेश जयंती आणि माझ्या मामाकडे गणपती आहे, तसंच बहिणीकडे सुद्धा गणपती आहे. त्यामुळे मी जाते आता ठाण्याला. बाप्पाला नैवेद्य म्हणून घरीच मोदक करायचे ठरवले. मिठाई मला नाही आवडत, कारण काय की ती माव्याची असते, कधी बनवलेली असते माहिती नाही. त्यामुळे आज विचार केला मोदक बनवूया आणि मस्त सकाळी सकाळीच लागले कामाला. उकडीचे मोदक म्हणजे माझ्या स्वतःचा जीव की प्राण. आणि एक करंजी पण केली आहे बरं का. आणि हो, मोदक उकडताना आठवणीने हळदीचं पानसुद्धा घातलंय, त्यांनी खूप छान वास येतो. डबे पॅक केले आणि मी पोचले ठाण्याला. पहिल्यांदा आले आहे मामाच्या घरी. खूप छान वाटतंय ना डेकोरेशन. गणेश जयंतीला हल्ली बऱ्याच जणांच्या घरी गणपती बाप्पा येतात. ह्या विषयीची जरा माहिती शोधली तेव्हा मला खूप छान एक लेख वाचण्यात आला. तुम्हालाही सांगते, गणपतीचे एकूण तीन अवतार मानले गेले आहेत. ह्या तीन अवतारांचे जन्मदिवस आपण साजरे करतो, म्हणजे वर्षातून तीन वेळेस गणेश जयंती साजरी केली जाते. ती कशी काय ते मी सांगते आहेच, त्यामुळे आपला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. फ्रेंड्स, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले की नाही नक्की चेक करा. आम्हाला व्ह्यूज खूप येतात, पण नव्याण्णव टक्के लोक चॅनल सबस्क्राईबच करत नाहीत. असं नका ना करू. तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करणं हेच आमच्यासाठी मोठं बक्षीस आहे. त्यामुळे प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा. हे सगळे मोदक बनवतोय आम्ही.
बरं ना तयार.
मामी आहे, मामी आहे, शलाका आहे, काकू आहेत.
म्हणजे बरं झालं तू आ- यायला तयार झाला.
मामी या ना.
अगं ये ना, काय आहे ते कोणाला माहिती?
ही माझी मामी आहे.
तू आणलेस ते माझ्याकडे वरती होते.
सगळ्यांची कामं सुरू आहेत. काय गं करतेस त्याचं?
ओव्याची पानं.
हा, काय करते?
भजी.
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 अरे वा वा, गणपती बाप्पाला ओव्याचे भजी आहेत आज.
भजी कर भजी. हं? तिला अं, ही.
ए, कधी आले का? हाय, ए तुम्ही कधी आले? हा, म्हणजे गणपतीसाठी खास आले? अरे वा. माहेरी आलं की छान सगळ्यांशी गप्पा गोष्टी होतात ना. मी सुद्धा मस्त आरामात बसले होते. मामाकडे नवसाचे गणपती आहेत, त्यामुळे ह्या वर्षी तिसरं वर्ष म्हणजे लास्ट इयर आहे गणपती बाप्पाचं. आणि मामाच्या टेरेसवर जोरदार जेवणाची तयारी सुरू होती. जेवण बनवायला म्हणून एका काकांनाच बोलवलं आहे. ते त्यांची टीम घेऊन आलेले आहेत आणि मस्त जेवण सुरू आहे. काय काय स्पेशल झालंय ते बघूच या. आणि तयारी पण बघताय, व्यवस्थित टेबल खुर्च्या सगळ्यांसाठीच मांडलेल्या आहेत.
आरती झाली आणि लगेचच जेवणांना सुद्धा सुरुवात झाली. जेवण जेवण सुरुवात केली आता.
नाना पण आले पाहिजे.
हा, नाना पण आले पाहिजे, येतात ना.
नाना आमचे आले पाहिजे.
हो मग.
काय नाना?
नमस्ते. बोलवलं.
अगं बाई, आभार प्रदर्शन सुरू आहे.
तीन तारखेला भेटा बदलापूर. घोड्यांची अदला बदल ते बदलापूर.
जेवण पण मस्त होतं एकदम. दोन भाज्या, वरण भात, जिलेबी, शिरा, भजी. भज्यांमध्ये तर तीन चार प्रकारचे भजी आणि पुऱ्या गरमागरम. मस्त झालेलं जेवण आणि ते सुद्धा.
मग शेवटी रवीला फोन केला, बाबा तू कसा पण करून.
मामा, कसं आहे जेवण? छान आहे नंबर.
एकदम भारी.
येस. कसं आहे सागर जेवण? कसं आहे ताई? बरं आहे जेवण? चांगलं आहे काय? गौरव बिझी
ये लवकर लवकर.
ए हिरो.
कपडे घालतात.
अच्छा, कपडे. बरं आहे?
सस्ता कोलॅबरेशन करायचंय.
कोलॅबरेशन काय करू सांग, मी करते.
काय करू?
सगळ्यांशी गप्पा गोष्टी करत करत कसा वेळ जातो कळत नाही ना माहेरी. आणि सगळ्यांशी बोलून इतकं छान वाटतं ना, कारण खूप दिवसांनी सगळे भेटले असतात. या गणपतीच्या निमित्ताने मी परत एकदा माझ्या माहेरी आले. सर्वांना टाटा बाय बाय करत आम्ही निघालो आता वैशालीच्या घरी. येताना आम्हाला एका मस्त सार्वजनिक गणपतीचं सुद्धा दर्शन झालं. जस्ट पूजा झालेली, त्यामुळे आम्हाला प्रसादाचा पण लाभ मिळाला. आता पोचले वैशालीच्या म्हणजे राहुलच्या बहिणीच्या घरी. ह्यांच्याकडे दत्ताची खूप छान पूजा होते आणि आज गणपती बाप्पा सुद्धा आहेत. मस्त झाले ना डेकोरेशन. गणपतीचा पहिला अवतार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पुष्टीपती विनायक जयंती म्हणून साजरा करतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी म्हणून पार्थिव गणेश पूजन केले जाते. तिसरा अवतार हा माघ शुक्ल चतुर्थीला गणेश जयंती म्हणून आपण साजरा करतो. मला खूप छान वाटलं ही माहिती समजली तेव्हा. तुम्हाला माहिती होतं का याविषयी? मला नक्की कमेंट करून सांगा. तिळाचा लाडू, अच्छा वा. अच्छा, आपल्या माघी गणपतीला तिळाचे लाडू स्पेशल असतात ऍक्च्युली.
हो, तिळाचे लाडू स्पेशल असतात.
म्हणजे आता ती आपल्या काय संक्रांतीचा महिना सुरू असतो आणि तिळाचे लाडू मेन.
संक्रांतीचा महिना चालू आहे. ना हो.
छान आहे बाप्पा, मस्त वाटतोय. तू कधी आलीस?
सकाळी चालली.
जेवायला आज मोदक आहेत, नवरत्न पुलाव आहे, छोले, बटाट्याची भाजी आणि पुरी.
वा वा वा. वाढायला बसले स्वतः आई. व्हेरी गुड.
काय करू बाबा सांग.
हो, काय म्हणते का, कशी आहे? भाऊजी बरे आहेत का? अय्या, एवढा मोठा झाला ना. हाय.
हाय.
पुरी का भात.
जय जय. मला ही खाली भेटली मगाशी. इथेही गणपती बाप्पाला छान नमस्कार करून आम्ही निघालो घरी. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आपलं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आम्ही दर शुक्रवारी येत असतो. आणि हो, रोज आपला एक शॉर्ट असतोच, बघता की नाही नक्की कमेंट करून सांगा. बाय फॉर now, लवकरच भेटूया.